सोलापूर बाजार समितीच्या अशासकीय प्रशासक मंडळाच्या सदस्यपदी माजी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब, पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेब व माझे नेते प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर व शिवसेना पक्षाच्या वतीनं जी काम करण्याची संधी मला उपलब्ध करून दिलेली आहे, या संधीचा उपयोग खऱ्या अर्थानं या बाजार समितीत येत असलेला शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्यांच्या सुखसोयी करण्याकरता, त्यांची मदत होण्याकरता आणि शेतकऱ्याचा हक्क कुणी मारणार नाही यासाठी जबाबदारीनं काम करणार आणि व्यापारी आणि शेतकरी यांचा समतोल साधून या बाजार समितीमध्ये एक वेगळं काम करण्याचा पायंडा येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं मी करणार. मला मिळालेली संधी खऱ्या अर्थानं ही माझ्या आईवडिलांची पुण्य आहे असं मी समजतो आणि या संधीचं सोनं शेतकऱ्यांच्या हितासाठी होईल एवढं सांगतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.